उदगीर नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने आज मतदान पथके कॅप्टन कृष्णकांत कुलकर्णी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या उदगीरमध्ये नगरपालिकेसाठी 91 मतदान केंद्र आहेत आणि त्यासाठी जवळपास 450 विविध अधिकारी कर्मचाऱ्यांच्या ऑर्डर काढण्यात आलेले आहेत. बंदोबस्त जवळपास प्रत्येक मतदान केंद्रावरती एक या पद्धतीने देण्यात आलेला आहे. ज्या ठिकाणी क्रिटिकल किंवा सेन्सिटिव्ह एरिया आहे त्या ठिकाणी अधिकचा बंदोबस्त पुरवण्यात आलेला आहे. याबरोबर जवळपास 83,179 मतदार या लोकशाहीच्या उत्सवामध्ये मतदान करणार आहेत. शिवाय प्रत्येक मतदान केंद्रावरती व्हीलचेअरसाठी एक कर्मचारी आहे. मतदारांना त्यांचं नाव शोधून देण्यासाठी आपण एका एका बीएलओची प्रत्येक मतदान केंद्रावरती ऑर्डर काढलेली आहे. आशाताई, अंगणवाडी ताई यांची ऑर्डर काढलेली आहे. म्हणजे जवळपास 8 ते 9 लोक एकाच मतदान केंद्रावरती असणार आहेत आणि अशा प्रकारे आवश्यक तेवढा सगळा स्टाफ देखील या ठिकाणी आम्ही दिलेला आहे. माझी सर्व उदगीरवासियांना विनंती आहे की त्यांनी या लोकशाहीच्या उत्सवामध्ये भरभरून मतदान करावं, लोकशाही वृद्धिंगत होण्यासाठी मतदान करावं. आपल्याकडे एकूण 20 प्रभागामध्ये 40 जागांसाठी मतदान होत आहे. नगराध्यक्षासाठी थेट मतदान होत आहे. यापैकी वार्ड क्रमांक 8 मधील 8अ ही जागा, वार्ड क्रमांक 15 मधील 15ब ही जागा आणि वार्ड क्रमांक 16 मधील 16ब ही जागा, या तीन जागेचं मतदान आहे ते उद्याच्या मतदानाच्या दिवशी होणार नाही. त्यामुळे या ठिकाणी फक्त नगराध्यक्ष आणि ज्या जागेवरती मतदान होणार नाही अशा जागेचं तेवढं मतदान होणार आहे. त्यामुळे माझी सर्व मतदारांना विनंती आहे, हे तीन वार्ड सोडले तर बाकी ठिकाणी एक नगराध्यक्ष आणि दोन मतदार एवढ्या दोन उमेदवार अशा तीन लोकांना मतदान आपल्याला करायचं आहे. वार्ड नंबर 8, वार्ड नंबर 15 आणि वार्ड नंबर 16 मध्ये मात्र आपलं जे मतदान आहे ते एका ठिकाणी प्रत्येक मतदाराला दोनच मतदान करायचे आहे. त्यामुळे परत एकदा की वार्ड नंबर 8, 15 आणि 16 मध्ये दोन मतदान आणि इतर वार्डमध्ये मात्र तीन मतदान या पद्धतीने आपण मतदान करावं असं आवाहन मी सर्वांना करत आहे. राजकीय पक्षाचे उमेदवार, राजकीय त्याबरोबर उमेदवारांचे मतदान प्रतिनिधी यांनी देखील आचारसंहितेचं पालन करावं. आतापर्यंत जी काही प्रक्रिया आहे ती शांततेत आणि सुरळीतपणे पार पडली आहे. आजचा आणि उद्याचा ही शेवटचा दिवस आहे. या दिवशी आम्हाला सहकार्य करून ही निवडणुकीची प्रक्रिया आहे ती चांगल्या प्रकारे पार पडेल या दृष्टीने आपण प्रयत्न करावेत, आम्हाला सहकार्य करावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.